सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत बुद्ध विहार जोडो अभियान. तर आजचा दिवस आहे म्हसला खुर्द. तर इथून धाडवरून नऊ किलोमीटर ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर चला जाऊया म्हसला खुर्दला आणि बघूया तिथले विहार. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
जय भीम, जय संविधान. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत बुद्ध विहार जोडो अभियान या अभियानानिमित्त म्हणजेच म्हसला खुर्दचं, तर हे सर्व उपासिका उपासक तसेच विद्यार्थी वर्ग पण इथे मोठ्या जोमाने आलेले आहे की धम्माबद्दल काहीतरी नवीन ऐकायला मिळणार आहे, म्हणून हे सर्व सर्व आज इथे उपस्थित झालेले आहे. तर या सर्वांचे मी अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत सहर्ष स्वागत करतो आणि सर्वप्रथम आपल्या महामानवांना अगर विहार जोडो अभियानासाठी सुरुवात करणार आहोत. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. मी आपल्या सर्वांचा परिचयाचाच आहे. माझा एक दोन वेळेस मी कार्यक्रमाला आलेलो होतो. माझं नाव डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक, आणि सध्या मी प्रसारक आहे अजिंठा बुद्ध विहार जोडो अभियानाचा. तर बघा, मी दादांना सर्वप्रथम फोन लावला तर दादांना शंका शंका उत्पन्न झाल्या की नवीनच नंबरवरून फोन आला आणि कशासाठी आला, बरोबर आहे.
हा, बरोबर.
तर या विहार जोडो अभियानाचं एवढंच माझं माध्यम आहे. मी ज्यावेळेस भीमा कोरेगावला एक तारखेला गेलो तर आमच्या धाडमध्ये जी चळवळ चालू होती आतापर्यंत तीन वर्षापासून माझी, ती पूर्णत्वास आलेली आहे. फक्त काही दोन ते पाच टक्के जे विद्रुपीकरण करणारे आहेत ते आता धम्माकडे वळत आहे, धम्म त्यांच्याकडे पोहोचत आहे असं धरून चाला. तर एक तारखेपासून की चला बा आपला आपण तर आपली गल्ली सुधारली, आपला परिवार सुधारला, तर आपण धम्माचा आणि बाबासाहेबांची जी चळवळ आहे ती चळवळ कुठेतरी पूर्णत्वास नेऊ म्हणून असा संकल्प आखला. आणि संकल्प आखल्यानुसार मला ते पूर्णत्वास उतरण्यासाठी बुद्ध विहार जोडो अभियानाचा विचार पडला. आणि मग सर्वप्रथम मी कळडीवासियांसोबत संपर्क केल्यानंतर त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. नंतर कुंभेफळवासियांनी खूप त्याच्याहून चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्याहून चांगला प्रतिसाद सातगाव मसल्यावांनी दिला.
हां.
तर आणि चौथा नंबर तुमच्या गावचा, म्हणजे आता ही लाईन मसला मोंढाळा कुलमखेड जा, आपले पहिले बावन्न खेडे करायचे आणि बावन्न खेडे केल्यानंतर विदर्भ, विदर्भातले मेन मेन जिल्हे आणि खानदेशामधले जे जिल्हे आहेत जिथं मागासलेला जो भाग आहे, मराठवाड्यामध्ये अजून बी अंधश्रद्धेला इतकं टाळा गेलेलं आहे की विचारू नका, म्हणून असे काही निवडक जिल्हे घेणं आहे आणि नंतर मग पुढं तो भाग पुढचा आहे.
हं. हं.
तर यामागचं कारण एवढं तुम्हाला समजून सांगावंसं वाटतं की आतापर्यंत आपण धम्माची चळवळ, बाबासाहेबांची चळवळ ही फक्त कशासाठी केली, आपण जिवंत राहण्यासाठी केली, परंतु अनुसरली नाही आपण ती की बुद्ध कशाला म्हणतात, बुद्धांनी पंचशील दिल्या, फक्त ही बालिका का तो बाळ कोणचा तरी त्यांनी पंचशिला घेतली फक्त, बाकी मग आपण जगून काय फायदा, विषय महत्वाचा प्रश्न. नंतर राहिले बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्याचं आपण त्या पाळतो का, महिला वर्ग विशेष करून पाळतो का, अंधश्रद्धेला त्या बळी पडतात, बरोबर आहे, तो भाग वेगळा. नंतर राहिलेला विषय की धम्म आपल्याला बाबासाहेबच नाही कळाल तर बुद्ध कधी कळतील, बरोबर आहे. आपण सात दारिद्र्य जीवन जगतो या कशामुळे की ज्या पंचशिला भगवान बुद्धांनी दिलेल्या त्या पंचशिलाचं पालन करत नाही, आपण दुष्कर्माकडेच का वळतो, कारण आपल्या चित्तात विकार भरलेले आहे की सुरळकर दादा जर चांगले झाले तर माझं का नाही, जाधव दादा जर चांगले झाले तर माझं का नाही, बरोबर. ही जी द्वेष भावना आपल्या मनात उत्पन्न होती याचं कारण मुख्य कारण म्हणजे आपल्या चित्तात विकार असलेले, मनात विकार, चित्त तुम्हाला समजणार नाही परंतु मनात असलेले विकार जे आहेत त्या विकारांना आपल्या दुसऱ्या प्रती द्वेष मोह माया जास्त चित्त आपलं उफाळतं. मग याच्यासाठी काय करायचं आपल्याला, याच्यासाठी आपल्याला आनापान करायचं आहे, विपश्यना करायची. मी लगेच तर नाही म्हणणार का बाबा यो बा लगेच विपश्यनाला घेऊन जाणार नाही. तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपण दिनचर्या करण्या अगोदर गोधडीतून उठल्या अगोदर लगेच तो उठून काही बाहेर पडत नाही, ठीक आहे ना, काही आळस गिळस देतो, काही डोळे चोळतो. त्यावेळेस एकच करायचंय फक्त आपल्या श्वास कुठून येऊ राहिला कुठून जाऊ राहिला एवढं जर तुम्ही पाच मिनिटं केलं तर तुमचा दिवस पाक कसा जातो. उद्या सकाळीच उठून करून पहा.
संध्याकाळी झोपताना मंगलमैत्री करायची. मंगलमैत्री करण्याचं कारण असं आहे की तुम्ही जर दुसऱ्या प्रती जर मंगलमैत्री केली तर ती दहा हजार पटीने तुम्हाला वापस देईल धम्म आणि निसर्ग. हा विज्ञानवादी धम्म आहे आपला. तर मंगलमैत्री कशा करायची आहे त्याची पुढची प्रोसेस मी सांगितलंच तुम्हाला, ज्यावेळेस तुमचा आता डबल नंबर येईल त्यावेळेस. तर आपण ज्यावेळेस धम्माकडे वळू त्यावेळेस आपल्याला जीवन कळतं. आता सर्वात प्रथम आपले तरुण मंडळी ह्या उपासिका, आता आपलं झालं गेलं पार पडलं, आपल्याला विशेष केंद्रित लक्ष आपला धम्म बाबासाहेबांनी पाहिलेलं जे स्वप्न होतं की मी भारत बुद्धमय करीन, हा कोणाच्यासाठी आहे? या मुलांवर डिपेंड आहे, या लहान लहान मुलांवरती, ह्या मुलींवरती, ह्या मुलींवरती. ज्यावेळेस हे घडतील त्यावेळेस ते पुढं भारत बुद्धमय करण्यासाठी संघर्ष करतील. बरोबर आहे. आपण काय खाऊ राहिलो, झोपू राहिलो, आणि चौदा एप्रिल आले की बाबासाहेबा की जय, बुद्ध जयंती आली की खीरदान करायचं, जय भीम करायचं, झाला विषय. तीनशे पासष्ट दिवसातले फक्त तीन ते चार दिवस जगतो आपण धम्माच्या आणि बाबासाहेबाच्या नावावर. बाकी काही घेणं नाही. आम्हाला आमचं राजकारण करणं आहे, आम्हाला पैसे कमवणं आहे, बस तेवढंच जीवन नाही. या धर्तीवरती हजारो करोडो प्रकारचे प्राणी उत्पन्न आलेले आहेत, ते पण त्यांची चारिका करतातच ना, ते का उपाशी मरवाले. निसर्गाने त्यांच्या पोटा पाण्याची सोय करून ठेवली, तसे आपले करून ठेवले. पण आपण बुद्धिमान काय, आपण त्यांच्यापेक्षा काहीतरी चांगले कर्म केलेले म्हणून आपल्याला मनुष्य योनी मिळालेली आहे. बरोबर आहे. दुष्कर्म जर केले तर आपण काय म्हैस, ते पुढचा भाग आहे, ते चार प्रकारचे होणे त्यानंतरचा भाग सांगेन मी तुम्हाला. परंतु आता जो आपल्याला जगणं आहे ते बाबासाहेबांचं चळवळ चालू नाही, ते या मुलांवर फोकस करणं. या मुलांवर फोकस करण्याचा अर्थ म्हणजे काय आहे की यांना काही बसून काही शाळेत शिकवून नाही, फक्त धम्माचं आचरण सांगणं आहे. त्या आचरण सकाळ संध्याकाळ तुमच्याकडे छान सुविहार आहे, इथं बुद्धांच्या आता प्रतिमा आहे छान छान. इथं जर रोज सकाळ संध्याकाळ पाच मिनिटं येऊन त्रिशरण पंचशील घेतली तर किती आनंद वाटत, किती उत्साहपूर्ण वातावरण राहील तुमच्या याच्यामध्ये. आम्ही तीन वर्षाचे तीन महिन्याचे वर्षवास केले आमच्या धाडमध्ये. पहिले आमच्या ज्येष्ठ उपासिकांनी केले आठ दहा वर्ष, परंतु ज्यापासून विहार बनलं दोन वर्षापासून मी इकडं ग्रंथ चालू केला. माझ्या सांगत नाही आमच्या मागच्या वर्षी समजा चांगला सहभाग लाभला, परंतु ह्या वर्षी तुमच्यासारखे तरुण धम्म मित्रांनी अष्टमी उपवास ज्याला म्हणतात त्या अष्टमी उपवासच पकडले, व्रत पकडले. व्रत म्हणजे काही हे नाही बरं, जे इतर जादूटोण्यावाले ते नाही, भगवान बुद्धाने सांगितलेले उपवासत आहे, जे अष्टशील पालन करण त्याला उपवासत म्हणतात. पंचशिला आता माहिती आहे, तीन शिला त्याच्यात ऍड होतात. त्या म्हणजे की जसं बा उच्च सेना म्हणजे उच्च जागेवर बसायचं नाही, नच्च गंध याचा मी त्या दिवशी कुठेही पाहणार नाही. आणि सर्वात प्रथम म्हणजे आभूषण मी दाग दागिने ग्रहण करणार नाही. हे आठ शिलाचं पालन आमच्या तरुण धम्म मित्रांनी त्या वर्षवासात जेवढे बी अष्टशिला आले त्या अष्टशिलात त्यांनी पालन केलं. म्हणजे एवढं परिवर्तन आमच्या विहारामार्फत घडलं. तेच परिवर्तन तुमच्यात घडण्यासाठी आणि तुम्हाला धम्म कळण्यासाठी हे बुद्ध विहार जोडो विहार अभियान चालू आहे. म्हणजेच काय की तुम्हाला बुद्धांचे विचार जे आहे ते अंगीकृत करणं आहे. बाकी तुमच्याकडून मला एक रुपया नको का माझ्याकडून तुम्हाला एक रुपया नको, फक्त तुमचं जीवन जर धम्माच्या मार्गी लावलं तर तुम्हाला यथोचित तर तुम्हाला गतिमान होसाल आणि त्या गतिमानातून तुमचं मन कुठतरी म्हणेल की बुवा हे बुद्ध विहार जोडा अभियानाच्या मार्फत कोणतरी माणूस आला आणि त्यानं आम्हाला सांगितलं म्हणून आमच्या जीवनाला आम्ही कलाटणी दिली. मी फक्त मध्यम मार्ग आहे तुम्हाला फक्त कलाटणी देण्यासाठी. बरोबर. बुद्धांनी काय सांगलंय, निसर्गातला मनुष्य आणि देवातला जो शास्त्र आहे ते भगवान बुद्धांचा मार्ग आहे. तो मार्ग आपल्याला अवलंबून आपण दारिद्र्य जीवन जे जगून राहिलो त्या जीवनातून मुक्त होऊन आपल्याला गतिमान करायचं आहे. म्हणून या लहान लेकरांना रोज सकाळ संध्याकाळ जर तुम्ही त्रिशरण पंचशील दिलं, बुद्धांची वंदना दिली, त्रिरत्नांना वंदन करायचं सांगितलं तर बघा त्यांच्यात तर फरक जाणून, तुमच्या परिवारात फरक जाणून, तुमच्या परिवारात जर फरक जाणवला, तुमच्या या पूर्ण गावात फरक जाणवला. असे बरेचसे भंतीजी येतात, तुम्हाला सांगून जातात, तुम्ही त्या दिवशी ऐकता आणि संध्याकाळी गेले की जसं आहे तसंच आहे. म्हणून आचरण करण्यासाठी आमचं हेच अभियान मी राबवलेलं आहे की तुम्ही त्याचा फायदा घ्या. फायदा घ्या म्हणजे काय, मी तुम्हाला काही आणून देणार आहे का नाही, तुमच्या मनाला कुठेतरी प्रश्न विचारा की मी या धर्मात आलो, मला बुद्धांनी बाबासाहेबांनी एवढं संविधान रूपी स्वातंत्र्य दिलेलं आहे, तर याचा मी काय फायदा घेऊ राहिलो, मी कसं जीवन जगू राहिलो. कारण कोणी कोणाला देत नाही दादा, कोणी एक रुपया कोणाला देत नाही, कोणी कोणाचा घेत नाही. बरोबर. भंतीजीला बी आपण दान देतो शंभर रुपये दोनशे रुपये, तर त्यामाग आपला स्वार्थ राहते की भंतीजीला मी दान देऊ राहिलो तर भंतीजी मग काहीतरी कल्याण होईल असं काहीतरी आशीर्वाद द्या. बरोबर आहे, बरोबर आहे का? पण दान कशाला म्हणतात? भंतीजी जे चिवरधारी बुद्ध पुत्र आहे, भगवंतांनी पण सांगितले तुम्ही दान जर देत असाल तर निस्वार्थी मनानं असं दान द्या की उजव्या हाताचं डाव्या हाताला कळलं पाहिजे की मी दान देऊ राहिलो. ती दान पारमिता कुठेतरी पुण्याचा संचय निर्माण करत तुमचं या विश्वामध्ये, आणि तो पुण्य संचय तुम्हाला या चित्तात नाही परंतु समोरच्या चित्तात इथं तर कामही, पण ज्यावेळेस तुम्ही कुठंतरी उत्पन्न होसाल पुढं त्या चित्ताला तुमचं पुण्य तिथं लागतं. ही अशी दान पारमिता घडवून आणायची आपल्याला. खूप मोठा विषय आहे, समजण्यासारखं बोलण्यासारखं खूप आहे. दानातून खीरदान जे माझ्या बऱ्याचशा ग्रुपला मी मेसेज टाकत असतो, तुम्ही जर त्यात असाल तर वाचत असाल एखादे धम्मदानातून खीरदानाचे व्हिडिओ टाकत असतो किंवा त्या धम्म दिवसाचा मी बाबासाहेबांनी सांगितलेला रविवारच्या निमित्तानं मी एक पोस्ट टाकत असतो बघा. तर धम्म दिवस बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे रविवारी नाही, हप्त्याचे सहा दिवस, पण सातव्या दिवशी येऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करा आणि समविचारी असं विचार करा की आपण या पलीकडे काय करू शकतो, धम्माचं आचरण कसं करू शकतो, विचार करू शकतो. असं तुम्ही जर तुमच्या बुद्धीला चालना देणारे जर प्रश्न एकमेकाला विचारले, परंतु एवढं होईल का? बरोबर आहे का?
आम्हाला आमचीच फुरसत राहत नाही. पण तुम्हाला जर पुढील भवितव्यामध्ये धम्म आणि बाबासाहेबांची चळवळ चळवळ जर जिवंत ठेवणं असेल तर तुम्हाला एकत्र यावंच लागेल, तुम्ही तुमचे विचार आपसात मांडावंच लागेल आणि आमच्या सारख्यांकडून काही मदत लागली विचाराची किंवा इतर तर आमच्याकडून तुम्ही घेऊ शकता. हिच्यात राजकारणाचा काही भाग नाही. पहिली गोष्ट म्हणजे यात माझा काही वैयक्तिक काही हेतू नाही की मी पुढे चालून मोठा होईल आणि मी राजकारणात येईल, तसं नाही. मला धम्म कळाला तीन वर्ष अगोदरपासून मला धम्म कळाला म्हणून मी धम्म सेवेत आतापर्यंत आहे आणि याच्या पुढे आयुष्यभर मी तर मी जाऊ द्या, माझी पत्नी, आम्ही दोनशे भिक्खू संघाला बुद्ध लेणी येते श्रामणेर शिबिराला प्रवचाला जे बसतात लहान मुलापासून तो वयोवृद्ध उपासक उपासिका दहा दिवस शिबिराला आम्ही आमचा परिवार तिथं सेवा द्यायला राहतो. माझे दोन स्वतःचे मुलं तिथं दहा दिवस शिबिराची प्रवचा झालेली आहे. माझे तीन पुतणे त्यांचे पण तिथं प्रवचा झालेले आहे. या वर्षी संकल्प असा आहे कमीत कमी पन्नास जण घेऊन जायचं.
झालं. मी म्हणलं मी आता ही पौर्णिमा येणारी पौर्णिमा आहे, ही स्वतः उठून मी खीर करीन म्हणलं, फक्त तुम्ही जसं मदत करू लागा म्हणलं मला करायच्या बाबतीत याच्या बाबतीत.
सहकार्य. तर बघा, ह्या उपासिका ज्या आहेत धम्माची चळवळ यांना पहिल्यापासून अवगत आहे आणि यांचा असा संकल्प झालेला आहे आणि होता की येणारी जी पौर्णिमा आहे ही यांच्या परिवाराच्या वतीनं खीरदान करायच्या अनुषंगाने हे करणार होते, परंतु त्यांचं असं मत आहे की यांना सहकार्य लाभलं नाही. तर मी सर्वांना एक आव्हान करतो की या ताईच्या खीरदानीमध्ये सर्वांनी आपला खारीचा वाटा उचलायचा आहे. मग ते श्रमदान असो किंवा तुमच्या वतीनं जे काही दान द्यायचं असेल खीर खीरेमध्ये जसं की दूध, साखर, इलायची वगैरे, तर ही आपली पारमिता गतिमान करण्यासाठी दान पारमिता ज्याला आयुष्यमती ज्योती फकीरा जाधवताई यांच्या या खीरदानीला सर्वांनी एकदा सहकार्य करायचंय आणि या खीरदानीच्या प्रोग्रामाला सुरुवात करायची आहे. तर
धाड अंतर्गत आज आपल्याला धम्मसेवक डॉक्टर गोरडे साहेब यांनी आज आपल्याला इथं धम्मसेवेबद्दल चांगली अशी माहिती दिली आणि आपल्याला बुद्ध धर्मात काय कोणते पालन, कोणत्या अटी हे सर्व इथं समजून सांगितले.
हॅलो, फोन लावा ना फोन प्याले संपेले.
तरी आता या म्हसला खुर्द गावात इथं एक वर्ष झाले, आता हे नवीन बुद्ध विहार बांधण्यात आले. इथं थोडी लोकसंख्या कमी असल्या कारणाने थोडे बुद्ध बुद्ध अन्यायी इथं कमी असले तरी बा जे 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 बी आहे उत्सा उत्साही आहे आणि आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित उपस्थित राहिले त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि बोर्डे साहेबांनी या वेळात वेळ काढून सनी या म्हसला खुर्द गावातील बुद्ध अनुयायांना मोलाचे मार्गदर्शन करून त्यांना धम्म कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले, त्याच्याबद्दल मी बोर्डे साहेबांचे धन्यवाद मानतो. जय
जय.
ज्यांच्या पोटी शिवरासारखे थोर महापुरुष जन्मले असे जिजाऊमाता यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. जिजाऊचे वडील लखोजीराव जाधव सिंदखेड राजाचे वंदनादार होते. विठोजी राजांनी शहाजीसाठी लखोजीराव जाधव जाधवांच्या मुलीला मागणी घातली. जाधवांची लेक जाधवांची लेक जिजाऊ मोठी सुलक्षणी होती. पुढे शहाजीराजे आणि जिजाऊ यांचा यांचा विवाह मोठ्या थाटात साजरा केला आणि आणि जिजाऊ भोसले कुळाची लक्ष्मी झाली. जय धन्यवाद.
नारा साऱ्या जे गीता तो प्यारा हो साऱ्या, जे गीता तो प्यारा, जाती भेद नाही येते आहे दिलवाले हो, बसले जे भीमवाले. जाती भेद नाही येते आहे दिलवाले हो, बसले जे भीमवाले. भीमाचा तो नारा साऱ्या जे गीता तो प्यारा हो साऱ्या, जे गीता तो प्यारा, जाती भेद नाही येते आहे दिलवाले हो, बसले जे भीमवाले. शिक्षणाच्या साठी भीम परदेशी गेले, शिक्षणाच्या साठी भीम परदेशी गेले, एकटीच राहे रमा महू या गावाला, एकटीच राहे रमा महू या गावाला. नव्हती दागिन्याची आस धनी माझा होवा पास, नव्हती दागिन्याची आस धनी माझा होवा पास, पारस परिवान भीमाचे चले रे, बसले जे भीमवाले. पारस परिवार भीमाचे चले रे, बसले जे भीमवाले. आवनीवार होती ती होती भोळी रमा, आवनीवार होती ती होती भोळी रमा, शिक्षणाचा खर्च तिनं सारा केला जमा, शिक्षणाचा खर्च तिनं सारा केला जमा. अशी तिला जागली भीमा संगे ती वागली, अशी तिला जागली भीमा संगे ती वागली. बसले तर येते सारे निळ्या टोपीवाले हो, बसले जे भीमवाले. बसले तर येते सारे निळ्या टोपीवाले हो, बसले जे भीमवाले. जमले तर येते सारे मोठे मोठे लोक, जमले तर येते सारे मोठे मोठे लोक. तिच्यातही दिसेना मजला भीमासारखा योग, तिच्यातही दिसेना मजला भीमासारखा योग. पारस परिवार भीमाचे चले रे, बसले जे भीमवाले. भीमाचा तो नारा साऱ्या जे गीता तो प्यारा हो, साऱ्या जे गीता तो प्यारा. जाती भेद नाही येते आहे दिलवाले हो, बसले जे भीमवाले. जय भीम.
परत एकदा नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. अजिंठा बुद्ध विहार धाड अंतर्गत बुद्ध विहार जोडो अभियान या अभियानामध्ये आज म्हसला खुर्द येथे येऊन सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांचे विचार घेतले. खूप छान चांगला प्रतिसाद मिळाला. बौद्ध पौर्णिमेच्या उद्देशाने किंवा पौर्णिमेच्या उद्देशाने जे खीरदान होतं त्या खीरदानाला यांनी संकल्प केलेला आहे की येणारी पौर्णिमा ही आम्ही खीरदानाच्या माध्यमातून साजरी करू, उत्साहित करू. आणि छान बालिकेने एक सुंदरसं असं आजच्या दिनी राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जीवनावरती भाषण केलं. तसेच आमचे सपकाळ दादा यांनी आपलं मनोगत आणि आभार व्यक्त केले. तसेच आमच्या आयुष्यमती ज्योतिताई यांनी एक सुंदरसं असं भीमगीत सादर करून या धम्म बुद्ध विहार जोडो अभियानाला चांगला प्रतिसाद दिला. तसेच या विद्यार्थिनी यांनी पण असा संकल्प केलेला पाहिजे की आता यानंतर आम्ही बुद्धांच्या विचारासंग आणि बाबासाहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन भारतीय संविधानानं जे आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, जे अधिकार दिलेले आहे, त्या अधिकाराला बाळगून आम्ही आमची उन्नती करू आणि आम्ही स्वतःला गतिमान करून धम्माचं कार्य करत राहू. तर या सर्व म्हसला खुर्द वासियांचे मी अजिंठा बुद्ध विहार धाड व्यवस्थापक डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे तसेच प्रसारक बुद्ध विहार जोडो अभियान यांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी धम्माची चळवळ आता सुरू केलेली आहे, याबद्दल त्यांचे परत एकदा अभिनंदन. जय भीम, जय संविधान. ज्याला धम्म कळाला तो नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय संविधान.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.